एका मंदिरात एक आश्चर्यकारक दृश्य पाहायला मिळाले, जेव्हा एक नाग मंदिरातील मूर्तीभोवती गुंडाळून आपली भक्ती व्यक्त करताना दिसला. हा साप शिवलिंगावर बसला होता, जणू काही तो भगवान शिवच्या गळ्यात गुंडाळलेला होता. काली सिंध नदीच्या काठावर बांधलेल्या मंदिरात हे आश्चर्यकारक दृश्य दिसले होते. या घटनेची बातमी जवळच्या गावामध्ये आगीसारखी पसरली आणि काही क्षणात भाविकांची तेथे गर्दी जमली. तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी सांगितले की कोबरा साप पहिल्यांदा हनुमान मंदिरात दिसला होता, जिथे हा साप भगवान हनुमानाच्या मूर्तीच्या पायाभोवती गुंडाळलेला होता. त्यानंतर काही वेळातच तो नाग साप जवळच्या श्री रत्नेश्वर महादेव मंदिर आणि श्री गौरीशंकर महादेव मंदिरात पोहोचला आणि शिवलिंगाभोवती फिरल्यानंतर ते एका ठिकाणी जाऊन बसला. अद्भुत झाले की जणू काही भगवान शिव स्वतः गळ्यांचा सापाचा हार घालून बसले आहेत असे वाटले. या घटनेने उत्साही झालेल्या भक्तांनी ही एक चमत्कारिक घटना मानून प्रभूची स्तुती सुरुवात केलेली होती.